नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सगळ्यांना मराठी नूतन वर्षाच्या आणि चैत्रा गौरीच्या खूप खूप शुभेच्छा. ही माझी चैत्रागौर. तर आज आपण गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर देवाला एक छानसा प्रसाद करून दाखवणार आहोत. तर चला आपण त्याची आता तयारी करू.
मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत इथे अख्खा मसूरची भाजी. त्यासाठी मी हे मसूर 4 तास भिजत ठेवलेले आहेत आणि आता आपण हे मसूर इथे कुकरला लावून शिजवून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला इथे 2 कुकरच्या सिट्या होणे गरजेचे आहे. तर आता ही जी अख्खा मसूरची भाजी आपल्याला करायची आहे त्यासाठी मी ही अख्खा मसूर आता कुकरमध्ये लावत आहे. अख्खा मसूर शिजेपर्यंत आपण इथे बनवणार आहोत आमरस. ही हापूस आंबे आहेत. तर या सीझनमधला पहिला आमरस हा आमच्याकडे बनणार आहे. तर चला आपण आता हा आमरस बनवू. त्यासाठी मी हे आंबे इथे अर्धा तास पाण्यामध्ये ठेवलेली होती आणि आता ही मी इथे काढलेली आहेत. ही आंबे आता मी छानशी कट करणार आहे आणि त्यांचा गर काढून मी मिक्सरनी ते ग्राइंड करून घेणार आहे. ह्या ठिकाणी मी हे असा हापूस आंब्यांचा गर काढून घेतलेला आहे आणि आता हा आपण मिक्सरच्या भांड्याला लावून ह्या ग्राइंड करून घेणार आहोत. या ठिकाणी कुकरची एक सिटीही झालेली आहे. बस अजून एक सिटी झाल्यावर आपण हा अख्ख्या मसूरचा गॅस बंद करणार आहोत. तोपर्यंत आपण रस बनवून घेऊ. या ठिकाणी आपला मस्त केशरी असा हापूस आंब्याचा रस तयार आहे. तर यामध्ये मी अगदी थोडेसे पाणी घातले होते. पहा कसा दाटसर असा हा रस तयार झालेला आहे. तर यामध्ये मी थोडीशी पिठी साखर घालणार आहे आणि त्यासोबतच थोडीशी मी इथे विलायची टाकणार आहे. मी इथे 2 स्पून असे मोठे भरून इथे पिठी साखर टाकलेली आहे. त्यासोबतच मी यामध्ये थोडेसे मीठ पण टाकणार आहे, ज्याने आपल्या रसाची चव अजून अप्रतिम होईल.
हे सर्व साहित्य आता मी यामध्ये एकजीव करणार आहे. आपले 2 कुकरच्या सीट्याही आता आपल्या इथे झालेल्या आहेत. आता मी अख्खा मसूरच्या भाजीसाठी लागणारा मसाला इथे भाजून घेतलेला आहे, तो मी तुम्हाला दाखवते. हे बघा, यामध्ये मी 2 कांदे, टोमॅटो हे भाजून घेतलेले आहेत तेलामध्ये थोडेसे आणि त्यासोबतच हे सर्व खडे मसाले आहेत आणि त्यासोबत इथे मी डाळवा आणि थोडेसे तीळ, थोडेसे काजू, त्यासोबतच इथे लसूण आणि तांदूळसुद्धा मी इथे थोडेसे असे फ्राय करून घेतलेले आहेत. त्यासोबतच यामध्ये मी 2 लवंग आणि 2 विलायची, त्यासोबतच 2 असे मिरे मी या ठिकाणी इथे भाजून घेतलेले आहेत. आता हे सर्व आपल्याला मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचे आहे आणि इथे कुकरही आता थंड झालेला आहे. हे पहा मैत्रिणींनो, आपली इथे अख्खा मसूरची डाळ अशी शिजून तयार आहे. त्यामध्ये टाकण्यासाठी हा आपण बनवलेला मसाला आणि त्यासोबतच मी इथे एक टोमॅटो, थोडासा कांदा आणि ह्या थोड्याशा उभ्या चिरलेल्या 4 मिरच्या पण इथे टाकणार आहे. या ठिकाणी मी तेल गरम करायला ठेवले आहे. तर आता आपण यामध्ये अख्खा मसूरच्या भाजीला फोडणी देऊ. तेल गरम झाले आहे, यामध्ये मी जिरे टाकते, त्याबरोबरच थोडीशी मोहरी, जिरे आणि मोहरी होत आलेली आहेत. यामध्ये मी कांदा टाकून घेते. आणि त्यासोबतच मी इथे आपण चिरलेल्या हिरव्या मिरच्याही टाकून घेते. या ठिकाणी आपला कांदा आणि मिरची हे लालसर झालेले आहेत. आता यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊ. या ठिकाणी आपले टोमॅटोसुद्धा आता थोडे थोडे शिजत आलेले आहेत. यामध्ये मी लसणाची पेस्ट अशी सेपरेट नाही टाकणार आहे, कारण काय आपण या मसाल्यांमध्येच लसूण हा थोडासा भाजून घेतलेला आहे. तर आता आपण या ठिकाणी मसाल्यांची पेस्ट टाकणार आहोत.
हे पहा, आता आपल्याला हा मसाला तेलामध्ये छान असा शिजू द्यायचा आहे. ह्याचा कलर असा थोडासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला इथे हा मसाल्याला शिजवायचा आहे. तुम्ही पाहू शकता ह्या ठिकाणी मसाल्यांनी तेल सोडलेले आहे. आता आपण यामध्ये तिखट, मीठ आणि धनेपूड, हळदी टाकणार आहोत. तर आपण अगोदर यामध्ये लाल मिरच्या वापरल्या होत्या, त्यामुळे आपल्याला तिखट हे जरा जपूनच टाकायचे आहे. या ठिकाणी 1.5 चमचा तिखट टाकणार आहे. त्याबरोबरच इथे आपली हळद जाणार आहे आणि त्यासोबतच आपण इथे 1 चमचा धणेपूड टाकणार आहोत. आता हे मिश्रण आपण एकत्र करून घेऊ. मसाल्यांचा मस्त असा सुगंध सुटला आहे. या भाजीमध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचे आहे, त्यामुळे मी साईडला इथे गरम पाणी ठेवलेले आहे. तर आता आपण यामध्ये अख्खा मसूर टाकणार आहोत. याला इथे परतून घेते आणि आपल्याला 2-4 मिनिट ही भाजी अशीच मसाल्यांमध्ये थोडीशी एकजीव होण्यासाठी ठेवायची आहे. त्यानंतर आपण शेवटी यामध्ये पाणी, मीठ आणि थोडासा गोडा मसाला म्हणजेच काळा मसाला टाकणार आहोत. हे बघा, या ठिकाणी मसाले आणि अख्खा मसूर हे मस्त असे एकजीव झालेले आहेत. आता यामध्ये आपण गरम केलेले पाणी टाकणार आहोत. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार पाणी टाकू शकता, म्हणजे तुम्हाला किती भाजी पातळ आणि दाटसर हवी आहे यावर ते अवलंबून आहे. मला अख्ख्या मसूरची भाजी ही थोडीशी दाटसरच आवडते. हे बघा, आता यामध्ये आपण मीठ घालू.
त्यासोबतच आपण इथे कोरडा मसाला टाकणार आहोत. आता या भाजीला आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे आणि ही भाजी आपली अख्ख्या मसूरची तयार आहे. या ठिकाणी आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. बघा काय सुरेख असा रंग आपल्या भाजीला या ठिकाणी आलेला आहे. आपली ही भाजी तयार झाली आहे. या ठिकाणी मी गॅसची फ्लेम बंद करत आहे. चला आता आपण प्लेटिंग करू. या ठिकाणी आपण हे असे सुरेख असे ताट बनवले आहे. आता हा नैवेद्य मी गौराईला, चैत्र गौराईला दाखवणार आहे. पुरी, हापूस आंब्याचा रस, त्यासोबतच आपली अख्खा मसूरची इथे भाजी, कांदा भाजी, त्यासोबत पापड, कुरवडी, त्यासोबतच मी इथे कोशिंबीर बनवलेली आहे. कढी तर हवीच आणि सरते शेवटी राईस. तर तुम्हाला आज मी गुढीपाडवा स्पेशल बनवलेला आमरस पुरीचा बेत कसा वाटला हे मला नक्की कळवा. तोपर्यंत बाय बाय.